बोला ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय. श्री स्वामी समर्थ.
समर्थ. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही शिर्डीला जाल तेव्हा आपण चपला वगैरे काढतो त्या दुकानामध्ये, तर तिथून आईला सांगितलं तर आणि मी
माझ्याकडे जर खोटं वाटत असेल तर माझ्याकडे एक रुपये आश्रमची पावती आहे.
आश्रमची ना बाबा गोव्याला गेल्या त्याची असेल एक रुपयाची.
नाही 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 नाही, शिर्डीची आहे.
मचा लावून घे.
गुमनाम है कोई
हा हे बघ, आला आला.
बदनाम है कोई. तर मित्रांनो रात्रीचे वाजलेले आहे, म्हणजे संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, तरी एवढा अंधार वाटतो इकडे, असं वाटतं रात्रीचे दहा अकरा वाजलेत.
सात.
हे पहा, आणि आई इथे पाठीमागे बसलेले आहे कायदेशीर. काय बोलते आई, तुला भीती वाटते असं ऐकलं मी? भीती वाटते तुला रात्रीची?
हम्म भीती वाटते. कशाला भीती? एवढी माणसं आणि भीती कशाला? आपला स्वामी आहेत आपल्या पाठीशी, घाबरायचं काय बाबा.
बच्ची तू झोपी, बाहेर जायची तुला? काय रे बेटा, बाहेर का जायचे तुला? बाहेर का जायचंय? हा आ नंदिनीकडे जायची?
नंदी.
मग काय बोलतो सुजल, बाकी कसा आहेस?
काय नाही, मस्त मस्त
मग काय रात्रीचा रस्ता एकदम कायदेशीर आहे बघ, एकदम
मस्त, एकदम मस्त वाटतंय. एवढा अंधार आहे.
असं वाटतंय गुमनाम है कोई
कोई लाईट बंद लाईट बंद केल्यावरचा सीन बघ. अरे लाईट बंद केल्यावरचा सीन बघ.
बदनाम. लाईट बंद केलं अंधार. लाईट लागाव फाटक बाय, एक लाईट लावलेली.
पूर्ण पूर्ण अरे लावलेलीच आहे, अप्पर डिप्पर ते.
हा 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 बरोबर. तर मित्रांनो हे बघा, काय बोलते प्रतिभा, कंटाळा आला तुला?
हो.
कंटाळा नाही आला, आता घर कधी येते असं झालंय.
मग आता ग बाया बाया बाया, कंटाळा नाही आला, घर कधी आला?
तोच हिशोब झाला ना, हिशोब तोच झाला.
हा.
बाबा.
हिसाब तोच नाही झाला, हिसाब जास्त झालाय गाडीचा, आपला खर्च खाया पियाचा हिसाब वेगळा, हिसाब वेगळा आहे.
हा ते तर आहे.
तो कुठला हिशोब पाडला आता मध्ये?
अरे तुम्ही हिसाब काढला तर मी पण हिसाब काढला. काय बोलतो तुझ्या?
हा, बरोबर बरोबर.
हा.
ए बच्ची, का करतो तू? हा
बोल, मज्जा आली.
त्याला पण असं झालंय, मी घरी कधी जातो आणि खेळतो. त्याला कंटाळा आला.
हा बच्ची, तुला घरी जायची? Very good. ए बच्ची, what is your name? ए बेटा बच्ची, बच्ची, what is your name?
बोल लवकर, बोल लवकर.
मूड नाही त्याला.
हे बोल ना, तेव्हा पप्पा काय बोलतात? थांबा, चैन लावून घे.
गुमनाम है कोई
हा आला आला.
बदनाम है कोई. हा बेटा बोल ना बच्ची, बोल ना. हा, what is your name? बोल. My name is Vedant.
पप्पाचं नाव काय आहे?
Kingdom.
Chingam,
काय पप्पाचं नाव काय?
Kingdom.
Chingam. Very good बेटा, व्हेरी गुड.
बाजीराव सिंगम.
Body kingdom.
हा
मोठ्याने बोल.
शॉर्टकट मारतो, shortcut.
Body Kingdom.
अरे वा वा, तू काय हा हा करते आई?
ए ग बस, चल घे तिकडे लाईट, चल.
हा
आईला थंडी वाजली बघ आई.
नाही थंडी ना जरा लाय पार बंद आहे.
तिला नाही थंडी वाजत. तुम्हाला लोकांना थंड वाजतात इकडे,
बाऱ्या बंद आहेत. हा
बाबा बाबा तुमचा इंटरव्ह्यू खास घ्यायला आले.
आम्हाला नाही वाजत थंडी. हा,
चल दोघांचा इंटरव्ह्यू. आई चला बोला दोन शब्द काहीतरी. तुम्हाला शिर्डीला गेले कसं वाटलं? छान वाटलं.
ओ प्रतिभा भडकले जरा जोरात जोरात जरा आवाज.
हा
मस्त वाटतं, चांगलं दर्शन झालं.
मग देवदर्शन तर लगेच भेटलं आपल्या, असं पण नाही आपल्याला थांबायला वेळ वाटलं, थांबायला लागलं तिथे.
हो मग मस्त Shanishingnapur केला, छान वाटलं.
आणि त्यांनी चांगलीच सोय केली, म्हणजे लहान मुलांना बिस्किट वगैरे दिली, दुधाची पण सोय केली लहान मुलांसाठी.
हो
काय रे वेदांत?
अरे मी तर चाळीस वर्षांनी गेलो आता दुसरा टाइम,
किती?
हा
चाळीस वर्षानंतर.
बापरे, पप्पा चाळीस वर्षानंतर. आणि मी
माझ्याकडे जर खोटं वाटत असेल तर माझ्याकडे एक रुपये आश्रमची पावती आहे.
आश्रमची ना बाप्पा गोव्याला गेल्या त्याची असेल एक रुपयाची.
नाही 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 नाही, शिर्डीची आहे.
मग Shirdi
शिर्डीची आश्रमची एक रुपयाची पावती आहे.
एक रुपयाची पावती तुमच्याकडे. हा बेटा बोल बेटा, काय बोलतो बेटा?
कोणाला डाऊट असेल
मी पण त्यांच्या गावात सोळा वर्षांनी गेलेलो.
सोळा वर्षांनी आलास तू शिर्डीला?
तर मी पावती द्यायला तयार आहे.
हा.
प्रतिभा तू?
मी अगोदर दोनदा जाऊन आले माझ्या बहिणीसोबत.
किती वर्ष झाली?
हा
दोन वर्ष, तीन वर्ष, किती झाली?
अहो लग्नाच्या अगोदर म्हणजे दोन तीन वर्ष.
हा, म्हणजे तीन चार वर्ष झाली, तीन चार वर्ष.
हा
चार चार.
आणि मी किती वर्षांनी गेलो सुजल?
तू
मी ऍक्च्युली गेलो आहे, मी पण गेलो असेल दहा बारा वर्षानंतर गेलो असेल मी शिर्डीला.
लास्ट टाइम कधी गेलेला माझे?
लास्ट टाइम ते कॉलेजला होतो बघ मी, तेव्हा स्नेहा लोक घेऊन गेलेले मला, आंटी वगैरे.
हा. अच्छा, ओके. हा, मग दहा बारा वर्ष.
दहा बारा वर्ष.
हा.
आणि तू आहे कधी गेली शिर्डीला?
मी तेव्हा शिर्डीला गेलेली, शिल्पा सहा महिन्याची पोटात होती तेव्हा गेलेली मी.
अरे
अरे बाय बाय.
मग म्हणजे
बाबा रे
मग
समजा ना, तिला बी चव्वेचाळीस वर्ष झाले असेल,
मग
बापरे, एवढ्या वर्ष.
चव्वेचाळीस.
मग तुम्हाला एवढ्या वर्षांनी जाऊन तुम्हाला वेगळं वाटलं असेल ना Shirdi चेंज?
हा
पूर्ण वेगळा, पूर्ण
अब पूर्ण वेगळं वाटलं एकदम.
पूर्ण वेगळं म्हणजे पहिल्याची सोय चांगली होती का आत्ताची?
पूर्ण. पहिल्याची बी चांगली होती आणि आताची बी चांगली.
पहिले आणि आताची पण चांगली. आता
आता
वा वा वा.
पब्लिकच्या पब्लिकच्या हिशोबाने आता बी चांगलीच आहे सोय,
आता ते लपेटतात.
हा, आणि कसं बिल्डिंग आहे सर्वीकडं.
आता काय.
पहिला कशा चाळी होत्या, चाळीमध्येच नाही.
हा, फक्त मंदिर जुनं आहे, बाकी सर्व टोटल नवीन आहे.
हा नवीन आहे, आहे तिथंच आहे मंदिर.
आणि वेदांत फर्स्ट टाइम गेलाय.
हा, बाकी सर्व नवीन.
काय रे?
ए बच्चा, तू किती वेळा गेला रे बाई?
दोन <laughs>
तू किती वेळा गेला बेटा शिर्डीला?
एक एकदा वन वन वन.
दोन वेळा.
वेदांत दोन वर्ष तीन महिन्यांनी जाऊन आला.
म्हणजे दोन वर्ष तीन महिन्याचा आहे आणि वेदांत जाऊन आले असं.
हा,
हा
हा.
आता नेक्स्ट टाइम कधी जाणार बेटा तू शिर्डीला? परत कधी येणार?
आता तर त्याच्या बायकोलाच घेऊन जाईल डायरेक्ट.
बापा रे, हा बच्ची.
<laughs>
अरे बापरे, मग आता आपल्याला गोव्याला पण जायचं ना बेटा?
हा
तू गोव्याला येणार? पण तिथे पाणी आहे बेटा, तू खेळणार तिकडे? कसं खेळणार तू? अरे वा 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 वा. सुजल तू पण. पाठक भाई, पाठक भाई, आप कितने महीने के बाद जा रहे हैं?
मेरा हर महीने होता है.
हाँ, पाठक भाई तर हर महीने जा.
मी तर आणि एवढूसा होता ना, एवढूसा तेव्हा गेलेलो.
कोण?
एवढ
केवलीसा केवलीसा.
काय तू एवढीसा काय?
एवढूसा एवढूसा होतो तेव्हा. अरे एवढूसा होतो तेव्हा गेलो.
म्हणजे
तू एवढीसा होतास? अच्छा.
हा.
आठ नऊ महिन्याचा असेल वाटतं असं. आई
हा
हा नाही, लोक गेलेली वाटतं, मी
किती महिन्याचा? आठ नऊ महिन्याचा. हा.
पप्पा पप्पा वगैरे घेऊन गेलेले, पप्पा वगैरे
नव्हती गेले. हा, तर त्याच्यावर
हा काय
Family वगैरे गेलेला.
आता
हा
काय नाही रे, जायला काय नाही, टाइम पाहिजे, फुरसत पाहिजे, पेशन्स पाहिजे, पेशन्स है ना,
हा ते तर हा हा
ते तर नशीब आपल्याला दर्शन लवकर भेटलं.
म्हणजे श्रद्धा सबुरी. तरी आपण पास वगैरे नाही काढला नाही
हो, नाही काढला. दर्शन पटकन आम्हाला भेटलं.
नाही, पण आपल्याला माहिती थोडी होतं पटकन मिळणार आहे दर्शन
हा, तेच ना.
तरी. आणि काही जण बोलतात की आधार कार्डची गरज आहे, आधार कार्डची गरज आहे. पास वगैरे असेल तरच आधार कार्डची गरज आहे, बाकी लोकल लाईनीला आधार कार्ड कोणीच बघत नाही. नाही ना, नाही
हा, काय नाही,
बरोबर बरोबर आपले तर
बघितलं ना आपल्याला आधार कार्ड नाही बघितलं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही शिर्डीला जाल तेव्हा आपण चपला वगैरे काढतो त्या दुकानामध्ये, तर तिथून आईला सांगितलं तर चुनरी घ्या, हे घ्या, ते घ्या. तर आईने एक चुनरी आणि नारळ घेतला होता काय,
चुनरी आणि प्रसादच घेतलेला.
चुनरी आणि प्रस प्रसाद घेतला होता आईने. आणि इथे काय सीन झालं रे,
ते
तर प्रसाद घेतला. तर मी आईला बोललो, माझ्या मित्राने सांगितलं होतं मला की काही घेऊ नको, कारण की गेटच्या बाहेरच सगळं ठेवायला लागतं, साईबाबांपर्यंत घेऊन जायला देत नाही. पण मी तिथे मोबाईल ठेवायला गेलो आणि आईने पटकन ते घेतलं. तर मी बोललो घेतलं तर ठीक आहे, चल जाऊ दे.
आता माहिती नव्हतं, पहिलाच टाइम. पहिला कसे साईबाबाच्या पायाजवळ ठेवायचे ना तिकडं फुलं बिलं सर्व.
तर असा सीन झाला. नंतर चुनरी वगैरे घेतली तर ते गेटवरती जशी एंट्री होते ना तिथेच सगळं ठेवायला लागतं, आतमध्ये काही एक वस्तू घेऊन जाय जायला देत नाहीत.
नाही, हा, काहीच नाही.
नारळ वगैरे आपण एवढ्या श्रद्धेने घेतो या सगळ्या गोष्टी, पण पुढपर्यंत काहीच घेऊन जायला देत नाही. त्याच्यामुळे आपला आपला प्रश्न आहे घेऊन जायचं का नाही. जसं तुम्ही एंट्री केली तसं डायरेक्ट सिक्युरिटी असते तिकडे, ते डायरेक्ट तिकडे बोलतात त्या ह्याच्यामध्ये ठेवून द्या, आतमध्ये घेऊन जायला एंट्री नाही.
हो, अलाउड नाही.
त्यापेक्षा दानपेटीमध्ये जे पण काही दानपेटीमध्ये टाकायचं असेल आपल्या मनानुसार ते टाकायचं है ना.
हा, ते टाकायचं. हा
नंतर मग तिथे चप्पल घ्यायला गेलो आम्ही तिथे बाहेरच मोबाईल वगैरे, तर तो आईला बोलत होता, आई प्रसाद वगैरे काय. आई बोलली तुम्ही आम्हाला खोटं का बोललात? जरी आई बोलते की आतमध्ये चुनरी वगैरे घेऊन देतात, हा हा देतात देतात देतात,
हा, मग मग बरोबर आहे. असेच बोलले की आतमध्ये पा पायाजवळ ठेवायचं बाबांच्या आणि प्रसाद घरी घेऊन यायची. मग मी त्यांना बोलली, तुम्हाला हे माहिती होतं, मग कशाला मला घ्यायला सांगितलं? त्याच पैशाची मी प्रसाद घेतली असती.
तर ते खोटं बोलले की नाही आतमध्ये घेऊन जाऊन देतात आणि गेटवरच सगळं सामान आपल्याला ठेवायला लागतं बाहेर. त्याच्यामुळे तुमचा तुमचा प्रश्न आहे बघा. पण शिर्डीमध्ये जेवण प्रसादी म्हणजे महाप्रसाद बोलतात, एकदम खूप छान अशी अरेंजमेंट केली आहे शिर्डीमध्ये.
मस्त एकदम छान छान एकदम मस्त.
आणि आम्ही शिर्डीला गेलो तर हा जो रस्ता आहे एवढ्या ह्याच्यात खाणं पिणं पण एकदम हॉटेल्स वगैरे मध्ये एकदम व्यवस्थित होतं सगळं, मस्त एकदम, चहा वगैरे एकदम फर्स्ट क्लास.
हा
तर ह्या टायमाला असं काय वाटलं नाही की आपल्याला की कुठे काही तडजोड आहे. हो, पण महाप्रसादासाठी खूप छान अशी अरेंजमेंट केली, एकदम सुटसुटीत.
हा
असं पण नाही जास्त किती गर्दी असू दे तरी पण एकदम सुटसुटीत. आणि जे लाईन असते लोकलला पण, तर त्या लोकल लाईनीसाठी पण खूप छान अशी अरेंजमेंट आहे, एकदम बसून, उभं राहून नाही.
बसून हा
आणि बसायला जेवढा वेळ घेतो तेवढा वेळ आपल्या बरोबर लहान मुलं असतात, तर ते लोक त्यांना बिस्किट किंवा दूध असे प्रोव्हाइड करत असतात.
दूध.
चहा वगैरे लाईनीमध्ये प्रोव्हाइड करतात ते लोक, पैसे नाही घेत त्याचे, असेच देतात ते लहान मुलांना.
लहान पोरांना.
आणि आपल्याला पण चहा वगैरे होती ना, दूध वगैरे चहा वगैरे होतं.
हा, आपल्याला पण दूध बीध दिलं ना, चाय बी.
खूप छान, म्हणजे शिर्डीमध्ये खूप छान अशी व्यवस्था केली आहे. फक्त एकच हिसाब आहे की तुम्ही जे आपण श्रद्धेने जे घेऊन जातो ते आपल्याला तिथपर्यंत पोहोचत नाही, डायरेक्ट गेट गेटवरतीच ते आपल्याला थांबवायला लागतं, तिकडे ठेवून द्यायला लागतं.
पोचत नाही. हा,
तर एकदा शिर्डीला नक्की या, खूप छान आहे शिर्डी. साईबाबांचं दर्शन झालं आम्हाला आणि खूप वर्षानंतर, पप्पा तर चाळीस, बाबा किती वर्षानंतर तुम्ही? पप्पा चाळीस वर्षानंतर गेले, आई त्रेचाळीस वर्षानंतर गेली, सुजल सोळा वर्षानंतर गेला, मी दहा वर्षानंतर गेलो, बच्चा आता अडीच वर्षाचा आहे तर बच्चा जाऊन आला, प्रतिभा पण चार वर्षांनी गेली. तर आणि आमचे जे फाटक भाऊ आहेत जे गाडी चालवत आहेत ते तर दरवर्षी जातच असतात,
ते दर दर महिन्याला जात.
दर महिन्याला.
दर महिन्याला, कारण त्यांची गाडी आहे टूर्स अँड ट्रॅव्हल्सची, तर ते जातच असतात.
हा.
खूप छान वाटलं, साईबाबांचं दर्शन घेतलं आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा आम्ही मोबाईल तर घेऊन जायला दिलं नाही तिथे,
मेरा कार्ड बोलतो.
नाही हो.
पण बाहेर आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले. आणि आपला हा फाटक भाऊचा, एक मिनिट बेटा एक मिनिट, हा आपला फाटक भाऊचा कार्ड आहे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा आहे बघा, हा बघून घ्या कार्ड. फाटक भाऊ पण खूप कायदेशीर एकदम मस्त सिस्टमॅटिकली गाडी चालवतात, जास्त स्पीड नाही आणि जास्त कमी पण नाही, तर खूप सेफ वाटतं. आणि आम्ही फाटक भाईलाच घेऊन येतो इथे जेव्हा यायचं तेव्हा.
हो, आम्ही त्यांना, आम्हाला लांब कुठे जायचं तर आम्ही त्यालाच बोलवतो.
त्यांना पण सगळं माहिती आहे फाटक भाऊला, कारण ते हर महिने येत असतात.
हा
त्यांनीच आम्हाला भोजनालयाची तिथे म्हणजे लाईन दाखवली की बोलले की चलो उधर उधर भोजनालय है, इधर हॉटेल में खाना खाने की जरूरत नहीं है.
हा, लाईन दाखवली. चलो उधर. हा,
पण खूप मस्त महाप्रसाद आहे ना, सही एकदम अरेंजमेंट मला खूप छान वाटली महाप्रसादाची. आणि आपण कोण आहे महाप्रसादाला बोलणारा की चांगलं होतं ते, खूप छान होतं, महाप्रसाद आहे भाई, चांगलंच असणार कधी पण. तर त्याच्या हा महाप्रसाद एकदम मस्त, खूप छान छान म्हणजे उत्तम अशी सोय महाप्रसादाची, मनापासून सांगतो, खूप छान असं मस्त होतं एकदम.
प्रसाद ते प्रसादच असते. आणि पोटभर ते पण
चपाती, डाळ, भात दर
हा हा डबल डबल येऊन विचारतात असं, म्हणजे त्यांचं चालूच असते लाईन, असं तुम्हाला थांबायची पण गरज नाही.
प्रसाद डबल डबल येऊन विचारतात.
अरे यार भात कधी येईल, अरे चपाती कधी येईल, भाजी सकट डाळ भात भाजी गोड
नाही.
दोन भाज्या होत्या.
पेढा, दोन भाज्या होत्या, दोन पेढे होते, खूप छान मस्त मज्जा आली शिर्डीला. आणि शिर्डीची माणसं पण खूप छान होते एकदम, जरा पण असं वाटलं ना की आपण कुठे दुसऱ्या एरियामध्ये आलोय, कोणाच्या एरियामध्ये, मस्त एकदम मस्त मज्जा आली.
हो मग.
तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.